विरोधी पक्ष नेत्याची निवड करण्याच्याविषयी कर पुढाकार घ्यायला पाहिजे होता पण तसं कोणती हालचाल दिसत नाही आणि म्हणून मला वाटतं की सरकारला विरोधी पक्ष नेता नसलेला जास्त सोयीचं वाटत असेल कर्जमाफी पुढच्या निवडणुकीच्या आधी सरकार करेल असं माझा अंदाज आहे कारण मतदारांशी गिव्ह अँड टेक असं नातं सरकारचं आता एस्टॅब्लिश हळूहळू झालेलं आहे अधिवेशनाला सुरुवात झालीये पण विरोधी पक्ष नेत्यांवर ज्या सगळ्या गोंधळ सुरू आहे अजूनही विरोधी पक्ष नेता, नेता ने जो ठरलेला नाहीये तुम्हाला काय वाटतं नेमकं अधिवेशन जे आहे ते कसं सरकारला विरोधी पक्ष नेता नेमायचा नाही असं साधारण विधानसभा अध्यक्ष आणि विधान परिषद अध्यक्ष यांनाच नेमायचा नाही असं त्याचा अर्थ होतो आजही खरं म्हणजे पहिल्या दिवशी त्यांनी कार्यक्रम पत्रिकेत दाखवून विरोधी पक्ष नेत्याची निवड करण्याच्या विषयी पुढाकार घ्यायला पाहिजे होता पण तसं कोणती हालचाल दिसत नाही आणि म्हणून मला वाटतं की सरकारला विरोधी पक्ष नेता नसलेला जास्त सोयीचं सो वाटत असेल आपण जर पाहिलं तर एकाच आठवड्याच हे अधिवेशन होते नाना पटोले पण म्हणतात की पहिल्यांदाच हिवाळी अधिवेशन जे आहे ते इतक्या कमी दिवसाचं घेतलं जाते तुम्हालाही असं वाटतं की अधिवेशन पूर्ण कालावधी अधिवेशन फार थोड्या काळासाठी होत आहे विशेषतः विदर्भातल्या जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी या व्यासपीठाचा जास्त वापर नेहमीच आपण करत आलेलो हो। आहोत आणि त्यामुळं अधिवेशन किमान तीन आठवड्याचं व्हावं असा संकेत आहे किमान दोन आठवड्याचं तरी करायला पाहिजे होत पण रविवारी एक दिवस जादा वाढवून दिलेला आहे म्हणजे विदर्भावर फार मोठा उपकार झाला असं त्याचा अर्थ झाला विदर्भाचे मुख्यमंत्री आहेत विदर्भावर भेटत नाही असं वाटतंय का विदर्भाचे मंत्री विदर्भातले जनतेला आपले प्रश्न मांडले जात नाहीत हा अनुभव पुन्हा एकदा येतोय प्रत्येक वेळेला असंच होतं काही ना काही कारण निघतात आता निवडणुकीचं कारण आहे पण निवडणुकीचं कारण असलं तरी दोन आठवड्याचं तो फुल फ्लेज अधिवेशन ठेवलं असतं तर विदर्भातल्या अनेक प्रश्नांची चर्चा होऊ शकली असते मारवाडी मराठा असा वाद केला जातो असं मराठी आणि मारवाडी असा वाद निर्माण केला मला माहित आज मुख्यमंत्री काल म्हणाले की आर्थिक टंचाई आहे मात्र दिवाळखोरी निघाल अशी काही स्थिती राज्याची नाही व्यवस्थित आहे तुम्हालाही असं वाटतंय तुमच्या एवढ्या सगळा अनुभव मुख्यमंत्री स्वतः सांगतात म्हटल्यावर आकडेवारी ज्यावेळी बाहेर येईल त्यावेळी कळेल आपल्याला आज ते दावा करतात दिवाळखोरी नाही म्हटल्यावर सगळ्या महाराष्ट्रातल्या पेमेंट करतील सगळी थकीत बिल सगळी वेळेवर देतील अशी अपेक्षा आपण करूया नाशिकच्या तपवनाबद्दलचा विषय जो आहे आज देखील सयारी शिंदे यांनी राज ठाकरेंची भेट घेतलीय काय नेमकं वाटतं तुम्हाला संपूर्ण विषयाकडे तुम्ही कसं बघतो असं आहे की कुंभमेळा विषयी त्यांना कुंभमेळ्याला विरोध करण्याचं काही काम नाही परंतु तपोवनासारखी उद्यानं तपोवनासारखी वनराई तोडून जर कुंभमेळा होता तर पूर्वी कुंभमेळा झालाच ना एकदा असं नाही की नाही झाला त्यामुळे पूर्वी कुंभमेळा जर होऊ शकला असत झालेला आहे तर यावेळी देखील कुंभमेळा होऊ शकतो त्यामुळं झाडं तोडून कुंभमेळा करण्याची हौस जर कुणाची असेल तर मला वाटतं नाशिक कर, कर शेतकरी कर्जमाफी बाबत सरकार सातत्यानं म्हणते करणार करणार आजही अधिवेशन सुरू झाल्यानंतर काल मुख्यमंत्री म्हणाले निश्चितपणे करणार मात्र कधी कर कारण शेतकऱ्यांचे दिवसेंदिवस आर्थिक मदत जी आहे ती कर्जमाफी पुढच्या निवडणुकीच्या आधी सरकार करेल असं माझा अंदाज आहे कारण मतदारांशी गिव्ह अँड टेक असं नातं सरकारचं आता इस्टॅब्लिश हळूहळू झालेलं आहे त्यामुळं निवडणुकीच्या आधी कर्जमाफी करायची म्हणजे निवडणुकीत प्रभावीपणाने प्रचार करता येतो असा काहीतरी आता त्यांच्या सोयीच्या निवडणुकीत पुण्यातील जमीन जे आहे गैरव्यवहार प्रकरणामध्ये अजून काम पूर्णता केली जात नाही सोनवत आरोप स्थापन केला जाईल आरोपींना वेळ दिला जातो बघू आता समिती नेमलेली आहे मला वाटतं त्या समितीचे निष्कर्ष काय येत आहेत त्यावर पुढचं समितीचे निष्कर्ष बाहेर आल्यावर त्याच्यावर बोलणे समिती समितीला काय वेळ पाहिजे मला कळत नाही समिती अभ्यास करायला कमी पडते एका समितीला अभ्यास करायला वेळ नाही आणि एवढा काही गहन मुद्दा नाहीये कागदार कुणाची नाव आहेत कुणाची नाहीत हे बघायला मला वाटतं इतके दिवस लागायची गरज नाही विरोधी पक्षासाठी भास्कर जाधवांचं नाव असताना ते शिंदे गटांच्या नेत्याला काही भेटतायत एक व्हिडिओ व्हायरल होतोय ऑपरेशन टायगर सुरू झाले असेही चर्चा होते परत एकदा पक्ष विरोधी पक्ष फोडण्याचा प्रयत्न सुरू आहे असं वाटत काय माहित आता आता अलीकडे फुटल्यावरच कळतं हा फुटला तो फुटला पण मला वाटत नाही की भास्करराव जाधवांच्या बाबतीत काही होऊ शकतं भास्करराव जाधव हे निसिम शिवसेनेचे भक्त आहेत आणि मला वाटत की त्यांना विरोधी पक्ष नेता करण्याचा निर्णय उद्धवजींनी आणि त्यांच्या पक्षाने घेतलेला आहे आम्ही त्याला पाठिंबा दिलेला आहे त्यांची लवकर विरोधी पक्ष नेता म्हणून निवड व्हावी अशी आमची सगळ्यांची मागणी विमान प्रवासात आणखी विस्कळीत आहे तुम्ही आता नागपूर निघाले ते इंडिगोने निघाले त्यामुळे त्यामुळे मला माहित नाही की जाता येईल किंवा नाही धन्यवाद नाही